नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण नारद जयंती विशेष ब्रह्मदेवाच्या सात मानसपुत्रांपैकी एक देवऋषी नारद यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. वैशाख कृष्ण प्रतिपदा देवऋषी नारदांचं अवतरण दिन नारद जयंती म्हणून साजरा केला जातो. शास्त्रानुसार देवऋषी नारद परमपिता ब्रह्माच्या सात मानलेल्या मुलांपैकी एक असे. कठोर तपश्चर्या करून त्यांनी ब्रह्मर्षी हे पद मिळवले. विष्णूंचे हे परमभक्त असे. शास्त्रांमध्ये ह्यांना देवांचे मन असल्याचे भूषवले आहे. देवच नव्हे तर राक्षस सुद्धा यांना आदर देत असे. सर्व देव आणि दानव ह्यांच्याकडून सल्ला घेत असे. स्वतः भगवान विष्णूंनी श्रीमद भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायाच्या सव्वीसाव्या ओळीमध्ये यांची महत्ता सांगितली आहे. ते म्हणतात, देवर्षीणामच नारद देवर्षींमध्ये मीच नारद असे. आता आपण पाहूया सृष्टीचे प्रथम संदेशवाहक. अशी आख्यायिका आहे की नारद मुनींचा अवतरण परमपिता ब्रह्माच्या मांडीपासून झाला असे. अशी आख्यायिका आहे की नारद तिन्ही लोकांमध्ये फिरत असायचे. त्यांच्या फिरण्यामागील उद्देश भक्तांच्या दुःखाला देवापर्यंत पोहोचवण्याचे असे. ते भगवान विष्णूंचे भक्त असे. नार शब्दाचा अर्थ आहे पाणी. हे सगळ्यांना ज्ञानाच्या ज्ञान तर्पण देण्यात मदतीसाठी नारद म्हटले गेले. हे सृष्टीचे पहिले संदेशवाहक असल्याचे काम करत असे. हे एकाचे निरोप दुसऱ्याला देण्याचे काम करीत असे. अशी आख्यायिका आहे की आपणास भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याआधी देवर्षी नारद यांना प्रसन्न करणे गरजेचे आहे. आता आपण पाहूया नारद जयंती दिवशी पूजा कशी करावी. भाविक या दिवशी उपवास करतात. पवित्र धार्मिक ग्रंथांचे पठण केले जाते. या दिवशी रात्रीला जागरण केलं जातं. विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी मंत्र जप करतात. सायंकाळी पूजा केली जाते. विष्णू सहस्त्रनाम या ग्रंथाचे पठण केलं जातं आणि पूजेची सांगता झाल्यास भगवान विष्णूंची आरती करावयाची असते. एकदा नारदांना अहम नव्हे परंतु उगाचच वाटून गेले की मीच खरा नारायणाचा भक्त, कारण मी दिवस रात्र नारायण नारायण जप करत असतो. महर्षी नारद खरेखुरे भक्त होतेच, परंतु त्यांना अहंकार होऊ नये म्हणून भगवंतांनी मुद्दामहून अर्जुनाचे नाव घेतले.
का? प्रश्न आलाच. शेवटी मुनी स्वतः अर्जुनापाशी गेले. अर्जुन झोपलेला म्हणजे झोपेत स्वप्न बघणारा माणूस. कुठले देवाचे नाव घेणार? पण नाही, त्यांना कृष्ण कृष्ण नाव ऐकू यायला लागले. जवळ जाऊन बघतो तर अर्जुनाच्या जटांमधून ते नाव येत होते. परंतु नारदांच्या ठायी देखील तेवढीच निस्सीम भक्ती होती. भगवंतांनी सांगितले की तुम्ही नाव घ्यायला सुरुवात करा. तुमच्या आत मी बसलो आहे. हळूहळू मीच नाव घ्यायला लागतो आणि तुम्हाला माझा करून घेतो. माझ्यात आणि तुमच्यात काय फरक आहे? आपण जेव्हा जेव्हा पोथी वाचन, जप, अभिषेक, पाठ, ध्यानधारणा करायला बसतो की नेहमीच तिसरेच नको ते विचार मनात येतात. मन अस्थिर होतं. मन माझे केशवा का बा नाघे, झोप जांभया, अडचणी, आळस, कंटाळा येतो. खरी मनापासून भक्ती होत नाही. जीव तळमळत राहतो. कीर्तनी बैसता निद्रे नागविले, मन माझे गुंतले विषयसुख अशी मनाची आणि देहाची अवस्था होते. पण ती टाळण्यासाठी सुद्धा पर्याय आहे आणि ते म्हणजे ईश्वरचिंतन. देवर्षी नारद भक्तिमार्गातील अधिकारी पुरुष म्हणून सर्वज्ञात होते. त्यांनी लिहिलेली भक्तिसूत्रे नारद भक्ती स्तोत्रे म्हणून ओळखली जातात. भक्तिमार्गाचे महत्त्व, स्वरूप आणि भक्तिमार्गाची आवश्यकता या सूत्रातून नारदांनी अतिशय थोडक्यात व्यवस्थित रीतीने नवविधा भक्तीची रहस्ये सांगितली आहेत. महाभारतात, पुराणात इतकेच काय पण रामायणातही आपल्याला नारद महत्त्वाच्या क्षणी भेटतात. प्रत्येक ठिकाणी नारदांची भूमिका ठराविक असते. सुरळीत चाललेल्या एखाद्या व्यवहारामध्ये काहीतरी कलागती लावून द्यायची आणि आपण नामनिराळे राहावयाचे हा नारदांचा नेहमीचा स्वभाव. खऱ्या भक्ताने नेहमी नम्र असावे ही शिकवण देण्यासाठी आणि उन्मत्तांचे गर्वहरण करून प्रत्येकाला योग्य प्रकारे त्याची जागा दाखवण्याचे व्रत नारदांनी अंगीकारले असावे. अशा महर्षी नारदांना आजच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.